नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फॉर्च्युनर मैदान मित्रांनो एक दिवसावर येऊन थांबलं आहे. प्रेक्षकांना आतुरता आहे की कधी मैदान चालू होतं आहे, कधी पहिला गट सुटत आहे आणि टॉपचे नंदी कधी बघायला मिळत आहेत. तर मित्रांनो उद्याच हा दिवस मित्रांनो संपन्न होत आहे आणि बघताय या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी येणार आहेत. बकासुरच्या पायऱ्याची चर्चा अजून मित्रांनो चालूच आहे. शाकीरभाईंच्या राजा जो नवीन धावणीत गेला आहे किंवा पृथ्वीराजदादा खुटवळ यांच्या बायजासोबत अशी भरपूर नावं मित्रांनो समोर येत आहेत, परंतु कन्फर्म पायरा आपण बकासुरचा मित्रांनो सांगू शकत नाही. उद्या आपला मैदानातच समजेल किंवा संध्याकाळपर्यंत समजलं तर अपडेट नक्की देईल. तर आता प्रश्न आहे या मैदानाचा लाईव्ह लॉट नक्की कोणत्या चॅनलवर निघणार आहे? तर मित्रांनो मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा एकाच चॅनलवरती आहे आणि लाईव्ह लॉटसुद्धा एकाच चॅनलवरती. बघताय चंद्रहार पाटील दादांच्या नावाने मित्रांनो एक ऑफिशियल चॅनल आहे. त्या चॅनलचा मित्रांनो हा बॅनर टाकला आहे, मी प्रोफाईल टाकली आहे, तर जाऊन नक्की बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. थोड्याच वेळात चालू होईल लाईव्ह. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.